Three start.
ह्या जमल्या आया बया मला विचारती बया, ह्या जमल्या आया बाया मला विचारती बया, एकलीच इथं तू काय ग करीते, एकलीच इथे तू काय ग करीते, हातावर नाव मी भीमाच गोंधिते, हातावर नाव मी भीमाच गोंधिते, हातावर नाव मी भीमाच गोंधिते, हातावर नाव मी भीमाच गोंधिते. भीम माझा पिता त्याला आली माझी कीव, भीम माझा पिता त्याला आली माझी कीव, कोटी कोटी लेकराचा वाचविला जीव, कोटी कोटी लेकराचा वाचविला जीव, सुख सार डोळ्याने आज न्याहाळते, सुख सार डोळ्याने आज न्याहाळते, हातावर नाव मी भीमाच गोंधिते, हातावर नाव मी भीमाच गोंधिते.